ही विज्ञानाची शिस्त आहे की एक थिअरम मांडायचा आणि त्याची सिद्धता करायची. म्हणजे हे जर सिद्ध करायचं असेल, ढेरेंनी हे जे पहिलं काय म्हटलंय तो हा लेख आहे. बीजगणितासारखा मला वाटतं हा असा टप्प्याटप्प्याने सिद्ध केलेला आहे. लेखाचं नाव आहे लंकेची पार्वती. स्त्रियांना नटण्याचा सोस भारी. वस्त्रालंकारांचं चमत्कार विश्व स्त्रियांच्या या सोसातूनच निर्माण झालं आहे. साऱ्या गात्रांचं नंदनवन बहरलेलं असलं तरी वस्त्रालंकारांनी ते नटवल्या सजवल्या वाचून स्त्री मनाचं समाधान होत नाही. स्त्रिया स्वतः नटतील पण नटण्याची ऐपत नसलेल्या एखाद्या अभागिनीला सहज हिणवतील की ती अगदीच लंकेची पार्वती आहे. लंकेची पार्वती हे विशेषण वापरताना बोलणाऱ्या व्यक्तीला असं सुचवायचं असतं की ती अगदीच अनलंकृत आहे. एखाद्या स्त्रीच्या अंगावर फुटका मणीही नसतो तेव्हा तिला लंकेची पार्वती या बिरुदानं तुच्छ लेखायची स्त्रियांना सवय असते. माझ्या पुढे प्रश्न आहे तो वेगळाच. लंकेची पार्वती हे काय प्रकरण आहे? पार्वती लंकेत गेली केव्हा? पण लंकेत जाऊनही ती अनलंकृत राहिली कशी? पार्वती ही मुळातच एका जोगण्याची पत्नी. माहेरचं वैभव झुगारून अगदी तपपूर्वक तिनं स्मशानवासी शिवाला अट्टाहासानं वरलं तेव्हा शिवपत्नी पार्वती ही लंकेशी संबंध जोडण्यापूर्वीच अनलंकृत स्त्रीसाठी उपमान म्हणून उपयोगी पडायला पुरेशी नाही काय? तिला त्यासाठी लंकेत जाऊन अलंकारांच्या बाबतीत उदासीन राहण्याची जरुरी काय? वैभवात नांदूनही अनलंकृत राहिलेली, श्रीमंत घरात पडूनही अलंकारांना आचवलेली, या अर्थानं काही आपण कुणा स्त्रीला लंकेची पार्वती म्हणत नाही.